नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी आणि अभिषेक दोघेही फोनवर बोलत असतात. तेव्हा सावनी म्हणते की ती तुझी मूर्ख बायको, तिला पाठवलं का तू बाहेर? तेव्हा अभिषेक म्हणतो हो पाठवलं आहे, म्हणजे ती निघेलच आता. तेव्हा मात्र सावनी चिडते, निघेलच काय, नेहमी नेहमी ती बाहेर जाते आणि पुन्हा यू टर्न घेऊन इथंच येते आणि तुला माहीत नाहीये तिने किती गोंधळ घातला आहे. तेव्हा तो म्हणतो हो मला माहिती आहे, पण मी तुमची माफी मागतो, आज खरंच तुमच्यामुळे ह्या टप्प्यापर्यंत येऊन पोचलो आहे आणि आपला प्लॅन सक्सेसफुल होतो आहे. तेव्हा सावनी म्हणते हो, प्रत्येक वेळेस मी तुला वाचवलं आहे आणि तुझी ती मूर्ख बायको नेहमीप्रमाणे गोंधळ घालत असते, पण आता सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेव आणि तिला मात्र आज काही झालं तरी इथपर्यंत पोहोचू देऊ नको. तेव्हा आता इकडे अभिषेक म्हणतो तुम्ही काळजीच करू नका, कारण ती माझ्यावर एवढं प्रेम करते की ती माझ्या विरोधात एकही शब्द बोलणं शक्य नाही. इथे आता मस्तपैकी फोन ठेवून अगदी ॲटिट्यूडमध्ये सावनी लग्नामध्ये जाते. दुसरीकडे हर्षवर्धनच्या घरी मिहीर आलेला असतो आणि तो मिहिकाला शोधत असतो. तेव्हा त्याच्या मागून मिहिका येते आणि ती मिहीरला आवाज देते. तेव्हा मिहीर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो बोल, तू मला का बोलवलं आहेस इथे? आणि तेव्हा आता मिहिका त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला समजत नाही कुठून सुरुवात करावी. तर तेव्हा मिहीर म्हणतो बोल ना, तुला काय बोलायचं होतं, काय झालं आहे, काही प्रॉब्लेम आहे का, काही त्रास होतो आहे का, तू बोल माझ्याशी, मी आहे ना, असं म्हणून तो तिची समजूत काढत असतो. इकडे मात्र तिच्या डोळ्यातनं खूप पाणी येत असतं, कारण तिला मिहीरला सगळं खरं काही सांगायचं असतं, परंतु ती सांगू शकत नसते. इतक्यातच तिथे हर्षवर्धन येतो आणि तो म्हणतो काय लवबड, काय चालू आहे तुमचं? म्हणजे तू तिचा एक्स बॉयफ्रेंड आहे हे माहिती आहे मला, पण काय चाललंय काय नेमकं? तर लगेचच आता तो म्हणतो तू याला घाबरू नको, काही त्रास देतो आहे का हा तुला? तर लगेच हर्षवर्धन आता मिहिकाचा खांदा जोरात दाबतो आणि हे मात्र मिहीर बघतो आणि त्याला खूप राग येत असतो. तेव्हा मात्र हर्षवर्धन म्हणतो मी नवरा आहे, त्यामुळे कुठे काय बोलायचं हे नीट लक्षात ठेवायचं आणि विसरायचं नाही. काय बोलायचं होतं तुम्हाला ते बोलून घ्या, असं म्हणून तो मिहिकाला बोल याच्याशी असं सांगू लागतो. दुसरीकडे मुक्ता खूप काळजीत असते, कारण अनुजाचा फोन लागत नाही आणि आता काही करून जर तिला आज थांबवलं नाही तर मात्र सगळं काही हातातून निसटून जाईल आणि ती फारच काळजीत असते. आणि इकडे मात्र आता प्लॅनप्रमाणे लकीने आता अनुजाला आपल्या गाडीमध्ये बसवलेलं असतं आणि अनुजा मात्र चला लवकर, मला खूप उशीर होतो आहे, माझी फ्लाईट मिस होईल असं सांगू लागते. तेव्हा मुद्दामूनच तिला लकी दुसऱ्या रस्त्याने घेऊन येतो. ती विचारते इकडनं का? तेव्हा तो सांगतो की शॉर्टकट आहे, लवकर पोहोचू. दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धन म्हणतो काय झालं, बोला ना, काय बोलायचं होतं? तेव्हा मिहिका म्हणते ते कोमलचं लग्न आहे ना, तिला गिफ्ट देण्यासाठी तुला इथे बोलवलं. आणि हे ऐकून मिहीरला खूपच आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो तू काय वेडी झाली आहेस का, काही काय बोलते तू, तिच्यासाठी मला इथे बोलवलं आहे. तेव्हा ती म्हणते हो, तेच देण्यासाठी मी तुला इथे बोलवलेलं आहे. तो पुन्हा तिच्या पुढे जातो आणि म्हणतो तू घाबरू नको, खरं काय आहे मला माहिती आहे, तू आत्ता खोटं बोलते आहेस. आणि लगेचच दोघांच्या मधोमध हर्ष येऊन उभा राहतो आणि तो म्हणतो लांबनं लांबनं बोलायचं काय बोलायचं ते.
आणि तेव्हा मात्र आता पुन्हा मिहीर तिथेच थांबतो. त्यानंतर मात्र आता पुन्हा मिहिका म्हणते, तू आता मिहीर जाऊ शकतो आणि त्याच्या हातामध्ये कोमलचं गिफ्ट देते. आणि आता नाईलाज असूनही मिहीरला काही कळत नाही आणि तो तिने दिलेलं गिफ्ट घेऊन मात्र हर्षच्या घरातून तिथून बाहेर पडतो आणि त्याला मात्र मिहिकाच्या वागण्याचा प्रचंड धक्का बसतो आणि मिहिकासुद्धा रडत रडतच रागाने हर्षकडे बघतच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सागर पळतच रूममध्ये येतो आणि मुक्ता काय झालं विचारू लागतो. तर मुक्ता सांगते की एक प्रॉब्लेम झाला आहे, अनुजा सापडत नाहीये, फोन मात्र ती उचलत नाहीये, काय करावं तेच कळत नाही. आता सागरलाही प्रचंड टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता लकी मुद्दामूनच गाडी एका ठिकाणी थांबवतो आणि गाडी बंद पडली आहे सांगतो. इतक्यात ती म्हणते, अहो काय चाललं आहे तुमचं, किती वेळ, माझी फ्लाईट मिस होईल. आणि असं बोलून ती जोरजोरात आरडाओरडा करू लागते. इकडे मात्र आता लकी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो आणि गाडीच्या पुढे जाऊन मात्र आता तो मुक्ताला पटकन मेसेज टाईप करतो आणि तेव्हा आता मुक्ताच्या मोबाईलवर लकीचा मेसेज येतो आणि तो मेसेज मात्र मुक्ता वाचते की वहिनी आम्ही तिला इथे थांबवून ठेवलेलं आहे, पण तू लवकरात लवकर इथे पोच, मी तुला लोकेशन पाठवतो. आणि त्यामुळे मुक्ता हा प्रकार सागरला सांगते आणि सागर तिला काळजी घ्या असं सांगतो आणि त्यानंतर मात्र आता तिला प्रेमाने जवळ घेतो आणि लवकरच आता मुक्ता तिथून निघून जाते. इकडे वैतागलेली अनुजा बाहेर येते आणि तुम्ही असं मला अडवू शकत नाही, मला जाऊ द्या लवकर, माझी फ्लाईट मिस होईल. तेव्हा तो म्हणतो, अहो झालंच आहे, मी तुम्हाला लवकर सोडेल, मला शॉर्टकट माहिती आहे, त्यामुळे जरा तुम्ही थांबा. आणि दोघांचे वाद सुरूच असतात. तेवढ्यातच मात्र तुम्ही का अडवता आहे असं ती विचारते. इतक्यात मुक्ता म्हणते, मी अडवलं आहे तुला असं म्हटल्यावर आता आश्चर्याने मात्र अनुजा मुक्ताकडे बघते आणि आता तिथून मात्र लकी मुक्ताच्या बाजूला जाऊन उभा राहतो. त्यानंतर लकी त्याचं तोंडावरचं मास्क काढतो आणि लगेचच अनुजा म्हणते, अच्छा म्हणजे हा सगळा तुमचा प्लॅन होता, मी आत्ताच्या आत्ता अभिषेकला फोन करते म्हणजे तो सगळं कोमलला सांगेल आणि तुमच्याच घरनं तुम्हाला फोन येईल, मला अडवताय काय? आणि असं म्हणून रागानेच आता मुक्ताशी बोलू लागते. इकडे मात्र आता तिच्या वागण्याचा अंदाज येऊनही मुक्ताला प्रचंड तिचा राग येत असतो. दुसरीकडे मात्र अभिषेक लग्न मांडवात पोचलेला असतो आणि इंद्रा आणि सगळेजण खूपच खुश असतात. आणि त्यानंतर मात्र इंद्रा सगळ्यांना म्हणते, माझ्या जावायला नजर लावू नका आणि त्याचं औक्षण वगैरे करते. त्यानंतर मात्र जावई बापू या असं सांगते आणि इतक्यात सागर तिथे उभा राहून रागाने त्याच्याकडे बघत असतो, परंतु आता तो काही करू शकत नाही. इकडे इंद्रा त्याला म्हणते की काय रे सागर, सगळं मीच करायचं आहे का, जा पाहुण्यांचं जरा नाश्ता पाणी बघ. तेव्हा सागर म्हणतो, हो या ना. आणि असं म्हणून तो अभिषेकला तिथून घेऊन जातो. इकडे मात्र अभिषेकलाही सागरच्या वागण्यावर जराही संशय येत नाही आणि आता तो तिथून अभिषेकला घेऊन गेल्यावर मात्र दुसरीकडे अनुजा मात्र पुन्हा मुक्ताशी वाद घालू लागते आणि मुक्ता तिला पुन्हा प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करते की तू असं का वागते आहे तेच कळत नाहीये. तुझंच नाव आहे ना अनुजा अभिषेक केनी, मग तुला तुझ्या नावाचा काही अभिमान वगैरे नाही का? तू कशी काय तुझ्याच नवऱ्याची उष्टी हळद दुसऱ्या मुलीला लावू शकली? मला दिसलं तेव्हा तुला त्रास झाला, परंतु तू काहीच का बोलत नाही आणि एवढी शांत कशी काय? तो मुलगा तुला लग्न करताना सुद्धा लपून ठेवतो आहे, ही साधी गोष्ट तुझ्या लक्षात येत नाहीये का? तरी पण अनुजा मात्र काहीच बोलत नाही. त्यानंतरही आता मुक्ता तिच्यावर प्रचंड चिडते आणि तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता तरीसुद्धा अनुजाला समजत सगळं असतं, पण तिला त्या गोष्टीवर काहीच रिॲक्ट व्हायचं नसतं आणि अभिषेकच्या विरोधात तिला काहीही बोलायचं नसतं. त्यानंतरही मुक्ता तिला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते, हे बघ, जर तू आज आमच्यासोबत आली नाहीस तर तुला मात्र खूपच पश्चातापाची वेळ येईल, असं ती तिला सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता अभिषेक आणि सागर एकमेकांशी बोलत असतात आणि सागर मात्र त्याला नाश्त्यासाठी आग्रह करत असतो. तेवढ्यात तिथे सावनी येते आणि सावनी म्हणते, एक तो दिवस होता जो सागरने मात्र याला कानाखाली वाजवली होती आणि एक आज हा दिवस आहे याच्या प्रेमाशी बोलून आणि मस्तपैकी त्याचा पाहुणचार चालला आहे. आणि मी पण बघा, एक तो दिवस होता जेव्हा हे मला घरातनं बाहेर काढत होते आणि एक आज दिवस आहे की मी मस्त छान इथे लग्नामध्ये मिरवते आहे. आणि तेवढ्यात मुक्ता इथे नाहीये हे सावनीच्या लक्षात येतं. दुसरीकडे मुक्ता मात्र अनुजाचं मंगळसूत्र ओढते आणि ती म्हणते, एवढंच आहे ना, मग हे तरी कशाला गळ्यात घालते, हे पण काढून टाक, काय गरज आहे याची, असं म्हणून ती खेचू लागते. तेवढ्यात आता अनुजा घाबरते आणि आता मुक्ता तिचं मंगळसूत्र सोडून देते. त्यानंतर ती म्हणते, मग एवढंच तुझं जर त्याच्यावर प्रेम आहे तर तू कशी काय सहन करू शकते की तुझा नवरा दुसऱ्या कुठल्या तरी मुलीबरोबर लग्न करतो आहे. हे बघ, यामध्ये माझा काहीच वाईट हेतू नाही, मला आमच्या कोमलचंही आयुष्य वाचवायचं आहे आणि त्याचबरोबर तुझंही आयुष्य वाचवायचं आहे. त्यानंतर मात्र जर तुला आज आमच्याबरोबर आली नाही तर तुला पस्तावा होईल की गाडी पण इथपर्यंत आली होती, आम्ही तुला न्यायलाही आलो होतो, परंतु तू मात्र आमची साथ दिली नाही, हे तिला ती कळवळीने सांगण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या भागात अनुजा मात्र काही बोलायला तयार नसते, त्यामुळे मुक्ता तिला बांधून ठेवते आणि ती म्हणते की तुम्ही तुमचा वेळ फुकट वाया घालता आहे. आता मात्र मुक्ताचा प्रचंड संताप होतो आणि एक गप ग असं म्हणून ती जोरात मुक्ता अनुजावर आवाज चढवते आणि अभिषेकला व्हिडिओ कॉल लावते आणि सांगू लागते की आम्ही तुझ्या बायकोला किडनॅप केलं आहे, तू जर लग्न थांबवलं नाही तर आम्ही तिची काय अवस्था करू ना हे तुला कळणार पण नाही. पण अभिषेक मात्र फोनवर सांगतो की तुम्हाला तिचं काय करायचंय ते करा, मला मात्र कोमलशीच लग्न करायचं आहे. आणि हे ऐकून मात्र आता अनुजाचे खाडकन डोळे उघडतात आणि ती मुक्ताची माफी मागू लागते की मला आज अभिषेकचं रूप कळलं आहे आणि ते मी सगळ्यांसमोर आणणार आहे. तुम्ही माझ्या चांगल्यासाठीच बोलत होता हे आज मला कळलं आहे, मी तुमची साथ देणार आहे, असं म्हणून ती मुक्ताला सांगत असते.
आणि आता मुक्तासुद्धा अनुजाला घेऊन लग्न मांडवात जाणार आहे आणि त्यानंतर अनुजा मात्र अभिषेकचं सगळं खरं रूप आता सगळ्यांसमोर आणणार आहे आणि अभिषेकचं आधी लग्न झालं आहे आणि त्याची बायको मीच आहे हे मात्र आता सगळ्यांदेखत सांगणार आहे. त्यामुळे आता कोमलचं लग्न मोडणार आहे. परंतु आता त्याच ठिकाणी लगेचच मुक्ता कोमलचं लग्न जरी मोडलं असलं तरी पण अभिषेकला आता तिथून जायला भाग पाडणार आहे आणि त्यानंतर मात्र आता कोमलचं लग्न मुक्ता ही मिहीर सोबत लावून देणार आहे. येणाऱ्या भागामध्ये आपल्याला हे लवकरच बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.